सागर मित्र अभियान विद्यार्थ्यांवर अहिंसा, मानवता, स्वच्छता आणि वैश्विक बंधुता असे संस्कार करणारा, विद्यार्थ्यांच्या मेंदूपासून हृदयापर्यंत सागर साठवणारा आणि हातांना संस्कारक्षम कृती देणारा कार्यक्रम म्हणजे सागर मित्र अभियान. हे अभियान दोन हजार अकरामध्ये पुणे येथे आमचे गुरु आदरणीय श्री विनोद बोधनकर सर यांनी एका शाळेतील एकशे पन्नास विद्यार्थ्यांपासून सुरू केले. आज या अभियानात तीनशे शाळेतील तीन लाख विद्यार्थी सहभागी आहेत. जळगाव शहरात तीस सप्टेंबर दोन हजार चौदापासून श्री विशाल सोनकुळ यांनी सागर मित्र अभियान सुरू केले. अथक परिश्रम घेऊन सातत्याने पाठपुरावा करून प्रत्येक शाळेत कार्यशाळा घेऊन विशाल सरांनी जळगाव जिल्ह्यातील ऐंशी शाळांमधील छप्पन्न हजार विद्यार्थ्यांपर्यंत सागर मित्र अभियान पोहोचवले आहे. या ऐंशी शाळांपैकीच एक आमची शाळा, श्रीमती जानकीबाई आनंदरामजी बाहेती विद्यालय, जळगाव. अकरा सप्टेंबर दोन हजार पंधरामध्ये आमच्या शाळेत पहिली कार्यशाळा स्वतः श्री विनोद बोधनकर सरांनी घेतली होती. निरंतर दहा वर्षे हा उपक्रम आमच्या बाहेती विद्यालयात राबविला जात आहे. या अभियानात विद्यार्थी आपल्या घरातील कोरडे, स्वच्छ आणि टाकाऊ रिकामे प्लास्टिक एका जुन्याच प्लास्टिक पिशवीत जमा करतात. तिलाच सागर मित्र पिशवी म्हणतात. ही पिशवी ठरलेल्या तारखेस शाळेत संकलित केली जाते आणि रिसायकलसाठी पाठविली जाते. घरात साठवा, शाळेत पाठवा या नियमानुसार दरवर्षी विद्यार्थी संख्येत आणि प्लास्टिक संकलनातही वाढ होत आहे.
घरात साठवा, घरात साठवा, घरात साठवा, घरात साठवा. Thank you very much.
सागर मित्र अभियानात तीन लाख विद्यार्थ्यांनी आतापर्यंत एक हजार टन स्वच्छ, कोरडे आणि टाकाऊ प्लॅस्टिक आपल्याच घरातून जमा करून रिसायकलसाठी पाठवले आहे. दर महिन्याच्या ठरलेल्या तारखेस सागर मित्र पिशवी जमा करताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत असतो. जमिनीवरील प्राण्यांसह पक्षी, नदी नाल्यातील जलचर, मासे आणि आपल्याला सत्तर टक्के ऑक्सिजन देणारे समुद्रातील अतिसूक्ष्म एकपेशीय सजीव फायटोप्लँक्टन यांना वाचवायचे असेल तर आपल्याला घरातील प्लास्टिक घरातच रोखायला हवे. त्यासाठी सागर मित्र अभियानात सक्रिय सहभाग घेणे हा उत्तम पर्याय आहे. मग विचार कसला करताय? आजच तुमच्या घरात सागर मित्र पिशवी ठेवायला सुरुवात करा. ज्यांना एखाद्या नवीन शहरात सागर मित्र अभियान सुरू करायचे असेल त्यांना आधी रिसायकलर शोधणे आवश्यक आहे. तसेच स्वतः सागर मित्र अभियान काय आहे आणि कसे राबवायचे हे समजून घेण्यासाठी दोन तास कालावधीचे सात ऑनलाईन सेशनद्वारे ट्रेनिंग घेणे आवश्यक आहे.
चला तर मग पर्यावरणप्रेमी, निसर्गप्रेमी मित्रमैत्रिणींनो, सागर मित्र उपक्रम सुरू करण्यासाठी आजच आमच्याशी खाली दिलेल्या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधा. नमस्कार.